आपण पाहताय महाधुरळा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण काही इच्छुकांच्या संदर्भात जाणून घेऊया. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून शारंगधर देशमुख हे तयारी करत आहेत. काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. अनेक जण या काँग्रेसच्या वतीनं कोल्हापुरात इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. अशावेळी प्रत्येकजण मलाच उमेदवारी का मिळावी, मीच का सक्षम आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. या पार्श्वभूमीवर शारंगधर देशमुख यांची उमेदवारी आता पुढे आलेली आहे. 2005 पासून 3 वेळा देशमुख हे महापालिकेवर निवडून आले. स्थायी समितीचे 2 वेळा सभापती आणि गटनेता म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. साने गुरुजी आणि परिसरात जे काय उपनगर आहेत त्या उपनगरात त्यांनी अनेक चांगले उपक्रम सुरू केले. संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सवाला त्यांनी 2016ला सुरुवात केली. तेव्हापासून चांगला उपक्रम सुरू करतानाच यातील निधीचा वापरही चांगला केला, कारण महापालिकेला आत्तापर्यंत जवळजवळ 14 लाख शेणी त्यांनी दान केलेले आहेत. कोरोनाच्या काळातील त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. लोकसहभागातून त्यांनी 2 कोरोना उपचार सेंटर सुरू केले. याशिवाय महापुरात त्यांनी अनेकांना वैयक्तिक मदत केली. लक्ष्मीपुरी येथे दोघा तिघांची घरं पडली होती, ती घरं त्यांनी बांधून दिली. रंकाळा सुशोभीकरणात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. महापालिकेत काम करत असताना काम करणारा नगरसेवक हा ही त्यांची ओळख होती. त्यामुळं प्रत्येक काम व्हायलाच पाहिजे हा आग्रह त्यांचा कायम असायचा. महापालिकेच्या सभागृहातही त्यांचं कायम आवाज असायचा. त्यामुळं प्रशासनावर वचक असलेला नगरसेवक म्हणून त्यांचा परिचय होता.
निधी आणण्यात शारंगधर देशमुख यांचा हात कुणी पकडू शकत नाही, कारण गेल्या 4 वर्षात उपनगराच्या विकासासाठी 25 कोटीचा निधी त्यांनी विविध माध्यमातून आणला आणि कामं सुरू आहेत. गेल्या 25 वर्षापासून ते राजकारण, शिक्षण, समाजकारण यामध्ये सक्रिय आहेत. उपनगरात त्यांचा एकूण दबदबा आहे. वसंतराव देशमुख हायस्कूलच्या माध्यमातून त्यांचं शैक्षणिक काम अतिशय चांगलं आहे, कारण 6 शाखा आणि जवळजवळ सध्या 4000 विद्यार्थी येथे शिकत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी काँग्रेसकडं आपली उमेदवारी मागितलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 25 वर्षापासून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांचे ते अतिशय निकटचे जवळचे कार्यकर्ते म्हणून परिचित आहेत. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील कोणतीही निवडणूक असो, या निवडणुकीत पडद्यामागचे सूत्रधार म्हणून शारंगधर देशमुख यांचा नेहमीच सहभाग असतो. त्यामुळं महापालिका, राजाराम कारखाना असू दे, गोकुळ असू दे, विधान परिषद निवडणूक असू दे, लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, प्रत्येक निवडणुकीत शारंगधर देशमुख यांचा वाटा, यांचा सहभाग हा सतेज पाटील यांच्या सोबत नेहमीच असतो. कोल्हापूर दक्षिणच्या निवडणुकीतही त्यांचा एकूणच सिंहाचा वाटा ऋतुराज पाटील यांच्या विजयासाठी नेहमीच असतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आता काँग्रेसकडं उमेदवारी मागितलेली आहे. उपनगरात चांगली ओळख असणारा, उपनगरात दबदबा असणारा आणि काम करणारा नेता, काम करणारा कार्यकर्ता ही त्यांची ओळख आहे. याच जोरावर त्यांनी आता काँग्रेसकडे उमेदवारी मागितलेली आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं जंगी कार्यक्रम घेत आपण विधानसभेला इच्छुक आहोत, कोल्हापूर उत्तरमधून आपली उमेदवारी ही नक्की आहे असं म्हणत त्यांनी तयारीला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता कोल्हापूर उत्तरच्या एकूण उमेदवारीबाबत उत्सुकता वाढलेली आहे, कारण त्यांचा संपर्क अतिशय शहरात चांगला आहे. माजी नगरसेवकापासून ते कार्यकर्त्यापर्यंतचा त्यांचा अतिशय चांगला संपर्क आहे. याच संपर्काच्या जोरावर, कामाच्या जोरावर त्यांनी आता काँग्रेसकडं विधानसभेसाठी उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्यामुळं आता वरिष्ठ पातळीवर काय नेमका निर्णय होतो यावरच त्यांची उमेदवारी अवलंबून आहे. सध्या तरी त्यांनी ज्या पद्धतीनं प्रचाराला सुरुवात केलेली आहे ते पाहता काँग्रेसच्या उमेदवारीचे ते प्रबळ दावेदार ठरू शकतात हे नक्की. यापुढेही अनेक इच्छुकांसंदर्भात आपण माहिती जाणून घेऊया आणि Mahadhurala यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करून फॉरवर्ड.